नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. रोज रोज भाजी पोळी खाऊन कंटाळा आला की नवीन काहीतरी बनवावं असं वाटतं की जे मुलांनाही आवडेल आणि पौष्टिकही असेल, म्हणून मी आज बनवते पालकाचा पुलाव. मुलं असंही पालक खायला म्हणजे त्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे नवीन काहीतरी बनवावं असं वाटलं मला, तर मी आज पालक पुलाव बनवते. त्याच्यासाठी मी 2 जुड्या पालकाच्या घेतलेल्या आहे, निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत त्या. 5 ते 6 वाटी शिजवलेला भात घेतलेला आहे. शिजवलेला भात 5-6 वाटी आहे. कांदा घेतलेला आहे चिरून, मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. गाजर घेतलं आहे एक, हिरव्या मिरच्या घेतल्या आहे 5-6 हिरव्या मिरच्या आहे. आलं लसूणची पेस्ट आहे, वाटाणे घेतलेले आहे. भाज्या आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकतात. हिंग लागेल आपल्याला थोडासा, लवंग आहे, दालचिनी आहे, मिरे आहे आणि तेजपत्ता आहे. हे मसाले पण तुम्ही जर आवडत असतील तर टाकू शकता, नाही तर नाही टाकले तरी चालतील. त्याच्यानंतर तेल आहे, मीठ आहे आणि हळद लागेल आपल्याला. आता आपण आधी पालक थोडा चिरून घेणार आहे. झाला आहे सगळा पालक चिरून झालेला आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण हा चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा कढईमध्ये. आणि अगदी थोडंसं पाणी टाकायचं. आणि मोठ्या गॅसवर थोडा वेळ परतवून घ्यायचा. पाणी अगदी थोडंच टाकायचं, पालकाला पाणी सुटतंच आहे.
झाला आहे, लगेच गॅस बंद करायचा. एक 3-4 मिनटं मी फक्त पाण्यामध्ये थोडा वेळ शिजवला आहे. आता गॅस बंद करते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. पालक काढून घेतला आहे मी याच्यामध्ये. आता तो थंड झाला की मग आपण वाटून घेणार आहे. झाला आहे पालक थंड झालेला आहे. आता आपण वाटून घेणार आहे आता. हे बघू शकता, वाटला गेला आहे छान मस्त. मी गॅसवर कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढाई थोडी गरम झाली की आपण त्याच्यात तेल टाकणार आहे. टाकते मी आता तेल टाकते. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे मी. अर्धा चमचा जिरं टाकणार आहे. जिरं तळलं गेलं की त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकू. आता याच्यामध्ये आलं लसूण जो वाटून घेतलेला आहे आपण, त्याचं वाटण टाकणार आहे आणि हिंग टाकून घेणार आहे. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. आता याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. आता थोडा वेळ परतवून घ्यायचं हे सगळं. कांदा थोडा गुलाबी झाला की आपण त्याच्यामध्ये गाजर आणि वटाणे पण टाकून घेणार आहे. पाऊण वाटी वटाणे आणि पाऊण वाटी चिरलेले गाजर घेतलेले आहेत मी. आता याच्यामध्ये अजून आपण तेजपत्ता, मिरे आणि दालचिनी आणि लवंग हे टाकून घेतलं आहे. आता हे हलवून घेऊ थोडा वेळ.
आणि गाजर वाटाणे सगळं शिजेपर्यंत आपण झाकण ठेवून शिजू देणार आहे. आता आपण बघून घेऊ. झाले, वाटाणेही मऊ झालेले दिसत आहे आणि गाजरही झालेले आहे, छान झाले. आता आपण याच्यामध्येही पालकाची आधी हळद टाकून घेऊ. पाव चमचा हळद टाकलेली आहे मी. हळद टाकून झाली की लगेच आपण हे पालक जो वाटून घेतलेला आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तो टाकून घेणार आहे. आता आपण झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं अजून होऊ देणार आहे गॅसवर. झालंय आता सगळ्या भाज्या पालक सगळं एकजीव झालेलं आहे. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. मी भातामध्ये शिजवताना मीठ टाकलेलं नाही आहे, आता टाकते. याच्यामध्ये जर तुम्हाला अजून फुलगोबी किंवा मग पनीर पण टाकायचं असलं टाकू शकतात, बटाटे टाकू शकतात, पनीर पण टाकून छान लागतंय. काय परतवलं मीठ टाकल्यानंतर की आता आपण त्याच्यात हा भात टाकून घेणार आहे. भात असा मोकळा मोकळा झालेला आहे, छान मोकळाच, म्हणजे तोच तांदूळ घ्यायचा जो असा मोकळा होतो छान असा. टाकला गेला आहे आता सगळा भात. आता आपण हे चाळून घेणार आहे. झालंय, चाळून झालेलं आहे. आता आपण याच्यावर पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि अजून 1-2 मिनटं शिजू द्यायचं याला. आता आपण बघून घेऊ झालंय का. झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भात याच्यामध्ये काढून घेऊया. सर्विंग बाउलमध्ये भात काढून घेणार आहे मी.
गरमागरम पालकाचा पुलाव तयार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.